सिमेंटचे रस्ते बांधून नागपुरात तापमान वाढवण्याचं काम केलं, त्यामुळे विकासावर यांनी चर्चा करू नये, नाना पटोले यांचा गडकरींना टोला. देशात लोकसभा निवडणूक होत आहे, अशात महाविकास आघाडीचं राज्यातलं जागावाटप अद्याप जाहीर झालेलं नाही. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सामील होणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. अशातच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नागपुरात आज पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी पटोले यांनी यावर स्पष्ट भाष्य केलं आहे. महाविकास आघाडीमध्ये किती जागा देणार हा चर्चेचा भाग नाही. आघाडीचं स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना चर्चा बाहेर करणार नाही. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडी बरोबरच राहतील यासाठी काँग्रेसनं पाऊल उचललेलं आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आम्ही ते कळवलेलं आहे. आज कुठल्याही परिस्थितीत त्यावर मध्यस्थी करून निर्णय घेतील असं नाना पटोले म्हणाले. सिमेंटचे रस्ते बांधून नागपुरात तापमान वाढवण्याचं काम केलं, त्यामुळे विकासावर यांनी चर्चा करू नये, नाहीतर त्यांना अडचण निर्माण होईल असा सल्ला त्यांना आहे. दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं? नागपूरची जनता हे सुजाण आहे. नागपूरचा उमेदवार हे स्वतःला बलाढ्य समजून पंतप्रधान पदाचा उमेदवार मीच असल्याचं दोन हजार चौदामध्ये सांगितलं, दोन हजार एकोणीसमध्ये तेच सांगितलं. पण देशाच्या संविधानिक व्यवस्थेला संपवण्याची पावले नरेंद्र मोदी यांनी उचलली आहेत. या सगळ्यात त्यांनी समर्थन केल्याचं त्या पापाचे वाटेकरी ते आहेत असं म्हणत नाना पटोले यांनी गडकरींना टोला लगावला.
विकास कोणाचा झाला, हे जे विकासाचे गुणगान गातात आहेत बीजेपीचे नेता लोक, त्यांना माझा सवाल आहे की नागपूरकरांचा किती विकास झाला आणि त्यांचा स्वतःचा देशात आणि विदेशात आणि नागपुरात किती विकास झाला ते पण यादी त्यांना जाहीर करावं लागणार आहे. नागपूरकरांचं किती नुकसान त्यांनी केलं, नागपूरमध्ये हे टेम्परेचर वाढवण्याचं काम कोणी केलं? आज पहिलेच नागपूरमध्ये सगळ्यात उष्ण परिस्थिती राहायची. सिमेंटचे रस्ते बनवून म्हणाले की ऐंशी वर्ष हे रस्ते चालणार. आज नागपूरमध्ये सगळे रस्ते खोदले गेलेले आहेत, सगळे ट्रॅफिक जाम आहे. त्यामुळे विकासावर त्यांनी चर्चाच करू नये, नाहीतर त्यांना अडचण निर्माण होईल असा आमचा सल्ला त्यांना आहे. एक पण दोन हजार चौदा मध्ये मोदीजींनी जे आश्वासन या देशाच्या जनतेला दिलेलं होतं की काळा धन आणू, पंधरा लाख रुपये गरीबाच्या खात्यात टाकू, टाकले नाहीत. तरी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, अजिबात नाही. आज आपला देश हा बेरोजगारांचा देश निर्माण करण्याचा दहा वर्षामध्ये त्यांनी जो मानस निर्माण करून त्याला पूर्ण केलं, बेरोजगारी सिगेला पोचली. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे. लोकशाहीच्या चारही स्तंभाला त्यांनी हलवलेलं आहे आणि ते सगळी जनता जाणत आहे. नागपूरची जनता ही सुजाण आहे आणि ह्या नरेंद्र मोदीचं सरकार देशामध्ये हा सगळं पाप करत असताना या नागपूरचा प्रतिनिधी सगळ्यांना स्वतःला आपल्याला बलाढ्य समजत होते. प्रधानमंत्र्याचा उमेदवार मीच आहे असं दोन हजार चौदा मध्ये सांगितलं, दोन हजार एकोणीस मध्येही सांगितलं. प्रधानमंत्री तर झाले नाही, पण देशाच्या संविधानिक व्यवस्थेला संपवण्यासाठी जी पावलं नरेंद्र मोदींनी उचलली त्या सगळ्या पावलाला यांनी समर्थन केलेलं आहे. त्या पापाचे वाटेकरी हे पण आहेत. आणि म्हणून नागपुरामध्ये आज जी काही परिस्थिती आहे ती भाजपच्या विरोधात आहे, नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात आहे. मिहान वगैरे सगळे प्रश्न निघणार आहेत विकासामध्ये. विकासावर चर्चा त्यांनी करूच नाही, माझा सल्ला आहे त्यांना. केला तर त्याचं उत्तर आमच्याकडे आहे. सगळे देशात विदेशात नागपुरात काय काय विकास झालेला कोणाचा तो आमच्याजवळ सगळी माहिती आहे. त्यामुळे विकासावर आलंच नाही पाहिजे असा सल्ला आमचा आहे त्यांना. हे बघा, अलायन्समध्ये आम्ही किती जागा देणार काय हे सध्या नाही आहे. जोपर्यंत अलायन्स क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही किती जागा द्यायच्या नाही द्यायच्या त्या ठरतील त्यावेळेस आम्ही सांगू. मूळ प्रश्न आहे की प्रकाश आंबेडकर साहेब हे अलायन्स बरोबर राहतील त्यासाठी काँग्रेसने पाऊल उचललेलं आहे.
भाऊ, सेंटर सेंटर.
शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे. मला वाटतं की आज कुठल्याही परिस्थितीत शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब त्याच्यात मध्यस्थी करतील आणि प्रकाश आंबेडकर साहेबांना अलायन्समध्ये ठेवतील असा आमचा प्रयत्न.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.